तुमचा विश्वासच बसणार नाही एवढ्या टेस्टी आणि भन्नाट लागतात या वड्या. आणि ज्यांना कोणाला भोपळा खायला अजिबात आवडत नाही त्यांच्यासाठी तर आजची रेसिपी खास आहे, कारण की या वड्या फक्त भोपळ्यापासून बनवलेत आणि त्यासुद्धा एवढ्या खमंग टेस्टी ना, एकदा बनवल्या तर तुम्ही सारख्या सारख्या बनवून खाल याची मी गॅरंटी देते. कमीत कमी तेलाचा वापर करून आणि कमी वेळामध्ये बनवलेली रेसिपी आहे. अगदी सहज कोणीही बनवाल एवढी सोपी आहे आणि खायला म्हणाल ना तर खरंच खूप जबरदस्त चवीची आहे. तर यासाठी भोपळा खिसण्याची वगैरे काहीच आवश्यकता नाही. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूया. तर यासाठी इथे मी एक देशी भोपळा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा भोपळा घेऊ शकता. आणि या रेसिपीसाठी भोपळा थोडासा निबर असला तरीही चालतो. तर मोठ्या साईजचा भोपळा आहे, एवढा काही मी वापरणार नाही आहे रेसिपीसाठी, जेवढा पाहिजे तेवढाच घेणार आहे. तर यातला थोडासा भाग मी काढून घेते भोपळ्याचा. तर या रेसिपीसाठी एवढाच भोपळा मी वापरणार आहे. तर याचा जो देठाकडचा कठीणसर भाग असतो ना तो सुद्धा मी काढला आहे आणि भोपळ्याची साल काढून घेते. आता हा भोपळा जरासा निबर आहे त्यामुळे याची साल काढते. खूपच कोवळा भोपळा असेल तर साल काढण्याची काही आवश्यकता नाही. तर सगळ्या भोपळ्याची बघा मी अशी साल काढून घेतली. भोपळा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि हल्ली मुलांना भोपळ्याची भाजी किंवा भोपळ्याचे कोणते पदार्थ खायचं म्हटलं की नको वाटतं. तर अशा पद्धतीने जर नवीन नवीन पदार्थ झटपट होणारे सोपे तुम्ही जर बनवले तर मुले अगदी आवडीने खातील आणि त्यांना कळणार पण नाहीत की यामध्ये तुम्ही भोपळ्याचा वापर केला आहे ते पुढे रेसिपीमध्ये पाहिलंच तुम्ही. तर याचे असे छोटे छोटे काप करून घेते भोपळ्याचे. साधारण एक प्लेटभर भोपळा मी चिरून घेतला आणि एवढा त्यातला पण शिल्लक राहिलेला तसाच ठेवलेला आहे. म्हणजेच काय, अगदी कमीत कमी भोपळ्यामध्ये सुद्धा तुम्ही छान अशा वड्या बनवू शकता. तर आता इथे मी एक बॅटर बनवते. यासाठी एक भांडं घेतले आणि त्यामध्ये मोठे चार ते पाच चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आणि त्यानंतर एक चमचाभर मी इथे ओवा घेतला आहे आणि ओवा असा हातावरती चुरून घालायचा. खूप छान असा स्वाद येतो यामध्ये. आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की मी मीठ वगैरे काही घातलेलं नाही आहे, फक्त हळद आणि थोडासा ओवा घातला आहे.
पाणी घालताना अगदी थोडं थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण की एकदम जर जास्त पाण्याचा वापर केला तर खूप असं हे पातळ होऊ शकतं. लागेल तेवढंच पाणी इथे वापरायचं आहे. आजची रेसिपी ना खूप दिवसानंतर मी अपलोड करते, कारण तुम्हाला तर माहितीच आहे माझी हार्ट सर्जरी झाली आहे, म्हणजे ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे. त्यामुळे अधूनमधून कधीतरी त्रास होतो आणि रेसिपी अपलोड करायचं राहून जातं. त्यामुळे आज खूप दिवसानंतर रेसिपी येते, तर प्लीज समजून घ्या आणि थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थोडं थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने याचं बॅटर बनवलेलं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही करायचं. थोड्या वेळासाठी हे एका साईडला ठेवते आणि इथे पहा चिरून घेतलेल्या ज्या भोपळ्याच्या फोडी आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचेत. ही रेसिपी मी खरं तर लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे तिखटाचं प्रमाण अगदी कमी घेणार आहे. तर इथे तीन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर यामध्ये थोडेसे जिरे घातले अर्धा चमचा, पाच सात लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा. आता हे पाणी न घालता बारीक असं वाटून घेतले पहा, एकदम बारीक वाटण तयार करायचे अशा पद्धतीने. वाटण तर तयार करून ठेवलेलंच आहे. कढई गरम करायला ठेवायची, लगेच त्यामध्ये तेल घालायचं आणि तेल बघा किती कमी वापरले मी, कारण ही आपण खूप अशी हेल्दी रेसिपी बनवतोय, जास्त तेलाचा वापर मी इथे केलेला नाही. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यानंतरच बारीक करून घेतलेला भोपळा त्यामध्ये घालायचा. चांगलं एक दोन तीन मिनटं तरी व्यवस्थित छान असं हे परतून घेतलेलं आहे आणि यातलं जे काही पाणी होतं ते पूर्णतः आटल्यानंतरच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर अजून थोडंसं पाणी याला सुटायला लागले पहा. आता इथे थोडेसे सुके मसाले वापरते. तर सगळ्यात अगोदर जिरेपूड घातले अर्धा चमचा आणि त्यानंतर मग धने पावडर एक चमचा घातलेले आहे. आता एखाद्या वेळेला काय होतं की आपल्याकडे धने जिरेपूड अवेलेबल नसते, मग अशा वेळेला भोपळा जेव्हा तुम्ही बारीक करता त्यावेळेला थोडेसे धने आणि जिरे त्यामध्ये घाला, म्हणजे याचा स्वाद पण यामध्ये उतरतो.
पुन्हा हे मी चांगलं एक दोन मिनटं परतून घेतलं आणि त्यानंतर मग यामध्ये हळद घातली. भोपळ्यामधला सगळा कच्चेपणा निघून गेल्यानंतर यामध्ये हे जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवलं होतं ते घालायचं. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि पटापट हे मिक्स करून घ्यायचे. बऱ्याचदा आपण कोणत्याही प्रकारच्या वड्या बनवताना शक्यतो त्या वाफवून म्हणजे उकडून घेतो आणि त्यानंतर मग परतून किंवा तळून घेतो. पण आजची रेसिपी खूप सोपी आहे आणि खरंच तुम्हालासुद्धा आवडली असणारच. तर यामध्ये काय वाफवून वगैरे घेण्याची झंझट नाही आहे, अगदी सोपी रेसिपी आहे. तर बघा याला घट्टपणा येईपर्यंत व्यवस्थित हे मिक्स करत राहायचे. थोडंसं घट्ट दिसायला लागलं की गॅस बंद करायचा आणि एक पाच मिनिट हे थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे. अधूनमधून हे मिक्स करत राहायचे असं. आता हे जरासं थंड होते तोपर्यंत काय करायचं आहे, एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटाला तेल लावायचं आहे. त्यानंतर यावरती थोडेसे पांढरे तीळ असे पसरवायचे. तर हे भाजून घेतलेले पांढरे तीळ आहेत. तुमच्याकडे जर भाजलेले नसतील आणि जर तुम्हाला कच्चे तीळ आवडत असतील तर कच्चे घातले तरीही चालेल. त्यानंतर हे जे मिश्रण आहे भोपळ्याचं आणि बेसन पिठाचं ते व्यवस्थित यावरती पसरवायचं आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या नक्कीच रेसिपीज पाहायला भेटतील. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मिश्रण जसं जसं थंड होईल ना तसं तसं याला घट्टपणा येतो. अजून थोडंसं गरम आहे. बऱ्यापैकी थंड झालंय. आता हाताला तेल लावून व्यवस्थित हे थापून घ्यायचे. तेल लावलं म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. वरून अजून मी तीळ घालते. लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे जास्ती तिखटाचा वापर इथे मी केलेला नाही. तीळ घातल्यानंतर अजून थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचे असं, म्हणजे तीळ छान असे यामध्ये रुतले जातात. भोपळ्याच्या वड्या असल्यामुळे खूप मऊपणा येतो याला आणि शिवाय त्यामध्ये बेसन पिठाचा वापर केला आहे. आणि हे चांगलं थंड झाल्यानंतरच वड्या कट करायच्या आहेत.
अजिबात न चिकटता व्यवस्थित वड्या चांगल्या कट करून झालेत आणि एक साईडची मी काढून दाखवते बघा, अगदी सहज निघाली, एकदम मऊ सॉफ्ट अशा झालेत. आणि या वड्यांना अशा नुसत्या जरी खाल्ल्या ना तरीही खूप टेस्टी लागतात. तरीही तुम्हाला परतूनच घ्यायच्या असतील तर थोडंसं तेल घालून तुम्ही परतून घेऊ शकता
किंवा अशा पद्धतीच्या वड्या बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी जरी परतल्या तरी हे चांगल्या आरामशीर एक दोन दिवस तरी टिकतात. कशी वाटली आजची रेसिपी? चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.